10 वर्षामध्ये एवढी महागाई झाली ना, लय खूप महागाई झालेली आहे. कारण तर सर्वसामान्य लोकांना जगण्याची लय बेकार परिस्थिती झालेली आहे. BJPने एवढी 10 वर्षात एवढा त्रास झाला आहे लोकांना, सर्वसामान्य लोकांना. पहिली तर नोटबंदी झाल्याच्यानंतर घरचे सिलेंडर किती वाढवले, हा अन्नधान्य किती वाढवलं, काय त्याची हेच ठेवलं नाही.
लोक जरा भाजपवर थोडे नाराज आहे. मशीनवर सगळा खेळ चालू आहे, त्यामुळे काय कुणाच सांगू शकत आणि कोण आल्यावर काय करणार आहे नंतरचं नंतर माहिती.
जनतेला जे प्रिय असतील ते येतील.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं MaxMaharashtraमध्ये स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक निवडणूक आयोगानं काल जे आहे ते जारी केलेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आता देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. मात्र पुण्यामधून जे आहे पुण्याची जी निवडणूक आहे ही निवडणूक कशी होती हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीने अजून त्यांचा उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला नाही आहे. मात्र महायुतीने जे आहे त्यांचा उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला आहे. महायुतीकडून जे आहे murlidhar mohol जे पुण्याचे महापौर राहिलेले आहेत त्यांना जे आहे तिकीट जे आहे ते जारी करण्यात आलेले आहे आणि ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या रणसंग्रामात ते उतरलेले आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून अजून तरी कोणाचंही नाव फायनल झालेलं नाही आहेत. महायुतीकडनं मोहन जोशी असतील, त्याच्यानंतर ravindra dhangekar असतील, आत्ताचे विद्यमान आमदार, यांची नावं जी आहेत ती चर्चेत आहेत. मात्र याबरोबरच वसंत मोरे जे आहेत यांचं देखील नाव आता चर्चेमध्ये आहे. ते महाविकास आघाडीच्या विविध नेत्यांना जे आहेत भेट घालतात आणि आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी ते गळ घालतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना नेमकं काय वाटतंय, उमेदवार काँग्रेसचा, महायुतीचा, राष्ट्रवादी शरद पवारांचा, म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असावा असं लोकांना काय वाटतंय हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतंय, एकीकडून murlidhar mohol जे आहेत त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, मात्र महाविकास आघाडीकडनं उमेदवारी अजून जाहीर झाली नाही. कोणामध्ये लढत होईल पुण्याची जी लढत आहे ती नेमकी कोणामध्ये होईल, अपोजिट साईडला कोण उमेदवार हवा?
अपोजिट साईडला मोहन जोशी.
मोहन जोशी. काय मोहन जोशी का हवेत? मोहन जोशींनी असं काय काम केलंय?
मोहन जोशींनी पुष्कळ कामं केले त्यांचं आणि शांततेत कार्य बी त्यांचं तेवढं आहे मोहन जोशीचं.
मोहन जोशी.
हो.
मोहन जोशींनी जे आहे ते पुष्कळ काम पुण्यामध्ये केले, त्यामुळे मोहन जोशींना आहे ना ते उमेदवारी दिली गेली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काका, काय सांगाल, एकीकडे murlidhar mohol यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे, दुसरीकडे अपोजिट साईडला कोण उमेदवार हवा?
मोहन जोशी.
मोहन जोशी. काकांचंही मत आहे की दुसरीकडे देखील मोहन जोशी हेच उमेदवार हवे. खरं तर महाविकास आघाडीनं अजूनपर्यंत तरी कुठल्याही प्रकारे उमेदवारी जी आहे ती जाहीर केलेली नाही आहे. मात्र murlidhar mohol यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. murlidhar mohol यांच्या विरोधामध्ये कोण उमेदवार असायला हवा असं तुम्हाला वाटतंय?
माणूस तगडा आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुण्याच्या संपर्कात येते मुरली मोहोळ, हे पुण्याच्या संपर्कात आहेत, जनतेच्या संपर्कात आहे.
त्यांच्या विरोधात कोण उमेदवार असेल असं तुम्हाला वाटतंय?
काय कोणी जरी दिला तरी शुअर शीट येते.
तरी पण उमेदवार कोणतरी असला पाहिजे ना समोर. तुमच्या मनात काय आहे की समोरचा उमेदवार कोण असायला हवा?
अजून तर काही जाहीर झालेलं नाही आहे ना, तसं का झालं आहे जाहीर?
जाहीर झाले नाही म्हणून विचारतोय कोण हवाय?
आता तसं काँग्रेसचा कोण उमेदवार देतील हे कोणी सांगितलं आहे?
काँग्रेसकडनं ravindra dhangekar असतील किंवा मोहन जोशी असतील यांचं नाव चर्चेत आहे. तुम्हाला कोण, वसंत मोरे देखील आता हे जे नाव आहे तिसरं हेही नाव चर्चेत आलेलं आहे.
वसंत मोरेंचं सुद्धा नाव छान आहे, काय चांगलं आहे. वसंत मोरेंचं नावसुद्धा चांगलं आहे. वसंत मोरेंना मिळावं अशी माझी इच्छा आहे.
वसंत मोरेंना मिळावं. वसंत मोरेंचं नाव देखील चांगलं आहे, त्यांना देखील उमेदवारी मिळू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. अजून काही इतर जे व्यापारी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की पुण्यामध्ये जे आहे त्यांच्याशी बोलूयात. बरं ठीक आहे, पुण्यामध्ये दादा बोला, पुण्यामध्ये murlidhar mohol यांचं नाव भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे. समोरच्या बाजूला कोणाचं उमेदवारी म्हणून नाव हवे? तुमच्या मनातलं कोण आहे?
मला नाही काय कळत वाटत.
तुम्हाला नाही काय कळत? काय ताई तुम्ही सांगा. पुण्यामध्ये murlidhar mohol यांचं जे नाव आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे, त्यांच्या विरोधामध्ये कोण उमेदवार हवा?
अच्छा, नाही, I don't know, म्हणजे मला नाही राजकारणातलं एवढं नाही समजत.
मला राजकारणातलं एवढं नाही समजा असं म्हणणं आहे. दादा कुठून आला आहात, कुठले आहात तुम्ही?
आम्ही धनकडीत आलो.
धनकडीतनं आलेला. बरं ठीक आहे, कोणता मतदारसंघ येतो तुमचा?
आमचा हवेली मतदारसंघ.
हवेली मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार येतील की सुप्रिया सुळे?
सुप्रिया सुळे येणार 100%. सुप्रिया सुळे. हो,
बारामतीचे काही जे आहेत नागरिक आपल्याला ते इथे मिळाले, त्यांचं म्हणणं आहे की बारामतीमध्ये सुप्रिया सुळे येतील. मात्र इतर काही व्यापाऱ्यांकडनं आपण जाणून घेऊयात की नेमकं पुण्याची जी उमेदवारी आहे ती नेमकी कोणाला मिळाली हवी. बाबा कुठून आलात? खेडवरून आलात. कोण आहे तुमच्या इकडचा उमेदवार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आता अजून काय समोरचं तिकीट नाही डिक्लेअर ना, आढळराव येईल याकडे, पण शक्यतो अमोल कोल्हे.
बरं, मग निवडून कोण येणार, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे, शरद पवार.
शरद पवार, अमोल कोल्हे. बरोबर, शरद पवार, अमोल कोल्हे अशा पद्धतीचे जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. काका, महाविकास आघाडीची अजून उमेदवारी जाहीर झाली नाही आहे. पुण्यामध्ये 3 नावं चर्चेत आहेत, ravindra dhangekar असतील, जोशी असतील आणि आता वसंत मोरे जे आहेत ते इकडे आलेले आहेत आणि ते देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटतात. ते कोणाला उमेदवारी गेली पाहिजे?
ravindra dhangekar.
ravindra dhangekar हेच नाव का?
नाही, माणूस चांगला आहे, मराठी माणूस आहे, चांगला माणूस.
हे पण विशेष
कामं त्यांची चांगली आहेत कसब्यात. हो, जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे ravindra dhangekar.
जनसंपर्क
संपर्क चांगला आहे.
काका म्हणतात की ravindra dhangekar जे आहेत ते महाविकास आघाडीकडून उमेदवार असायला हवे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला पण तेच वाटतं, ravindra dhangekarच पाहिजे, पण वसंततात्या मोरे पण पाहिजे. त्यांना जरी मिळालं तरी काही अडचण नाही आम्हाला. ते पण चांगले आहेत कार्यकर्ते, कारण तर त्यांची पण कामं चांगली आहेत, त्यांना पण मानणारे खूप वर्ग आहे. ते जरी असले तरी काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
पण मला सांगा, समोरचा उमेदवार जो आहे murlidhar मोहोळांसारखा उमेदवार आहे, महापौर पुण्याचे राहिलेले आहेत, त्यांच्या विरोधामध्ये कोण नेमके उमेदवार टिकू शकतात असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, दोन्ही पण टिकू शकतात. त्याचा कसा विषय आहे, कारण तर BJPने एवढी महागाई करून टाकली ना, काय विचारायची सोय नाही.
आणि तर एवढ्या 10 वर्षामध्ये एवढी महागाई झाली ना, लय खूप महागाई झालेली आहे. कारण तर सर्वसामान्य लोकांना जगण्याची लय बेकार परिस्थिती झालेली आहे.
धंगेकर किंवा मोरे असतील यांच्यापैकी कोणी आलं तर महागाई कमी होईल?
नाही नाही, महागाई तर कमी होणारच ना, थोडीफार तर होऊ शकते. कारण तर कशी आहे, BJPने एवढी 10 वर्षात एवढा त्रास झाला आहे लोकांना, सर्वसामान्य लोकांना. पहिली तर नोटबंदी झाल्याच्यानंतर घरचे सिलेंडर किती वाढवले, हा अन्नधान्य किती वाढवलं, काय त्याची हेच ठेवलं ना. आमच्या रिक्षा धंद्यामध्ये ॲक्च्युली एवढी परमिटच सोडायला नव्हती पाहिजे होती. तुम्ही आज लायसन बॅच काढतात आणि त्यांना परमिटच देतात, अजून परमिट चालूच ठेवले त्यांनी. हां, म्हणजे
धंगेकर आल्यावर हे सगळे विषय ते दिल्लीमध्ये मांडतील किंवा मोरे आले तर हे सगळे विषय ते दिल्लीमध्ये मांडतील असं तुम्हाला?
मांडू शकतात, मांडू शकतात ना, मांडू शकतात.
पण धंगेकर किंवा वसंत मोरे यांच्यापेक्षा यांचा हे जी उमेदवारी आहे हे पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना टफ जाईल का?
नाही नाही, जाऊ शकते ना. कारण तर हे तर सर्व तळागाळातली सर्वसामान्य लोकांना, जनतेला सगळ्यांसंगती फिरणारी माणसं आहेत. धंगेकर किंवा मोरे ताते आपले, हे सगळ्यांना समजून घेणारी माणसं आहेत.
काय वाटतं काका तुम्हाला, काय वाटतं उमेदवारी जी आहे ती महाविकास आघाडीकडून कोणाला मिळायला हवी?
धंगेकर, रवी धंगेकर.
काय कारण, काय ह्याच्या मागचं कारण काय?
कारण म्हणजे आहे ना, अर्ध्या रात्री उठून येणारा माणूस आहे तो.
हां,
सर्वसामान्य माणसासाठी आहे ना, एकच एकच वादा धंगेकर.
धंगेकर. काय वाटतं काका तुम्हाला, मुरलीधर मोहोळच्या विरोधामध्ये ravindra dhangekar असतील, मोहन जोशी असतील का वसंत मोरे असतील?
दोन्हीपैकी येणार वसंत मोरे किंवा ravindra dhangekar. भाजपचं कसं होतं आता, लोक जरा भाजपवर थोडे नाराज आहेत की काही गोष्टीमुळं नाही का. पण ते काय आता मशीनवर सगळा खेळ चालू आहे, त्यामुळे काय कुणाला सांगू शकत आणि कोण आल्यावर काय करणार आहे नंतरचं नंतर माहिती काय, हे बी तेच करणार आहे कुणाला माहिती.
पण हां, तरी पण एक पसंती, आता दोघांमधली एक पसंती द्यायची असेल तर कोण असेल पसंती?
पसंती तसं नाही आहे, सगळे आपलेच आहेत, कुणाला पसंत करणार
हां, मोरे की धंगेकर की मोहन जोशी?
नाही. नाही सगळं मोरे तर आता कसं आहे, मोरेही चांगले आहेत, धंगेकर बी चांगले आहेत, मुरली बी चांगले.
हां,
आता सगळ्यांमध्ये कोण कुणाला मिळणार आहे आणि कोण येणार आहे, जो जनतेचे प्रश्न मांडणार आहे तो जनतेसाठी होणार.
मात्र उमेदवारी कोणाला गेली पाहिजे?
उमेदवारी आता जसं वसंत मोरे बी जोर लावला आहे, पण धंगेकर कसं पहिल्यापासनं काँग्रेसचं असल्यामुळं धंगेकर काम करतात.
हां, तुमच्या मनात कोण?
नाही, आमच्या मनात कोणी नाही, आमच्या मनात वसंत मोरेच आहे.
वसंत मोरे. काकांनी सांगितलं की माझ्या मनामध्ये वसंत मोरे आहेत. महाविकास आघाडीची नेमकी उमेदवारी नेमकी कोणाला जाते हे सगळं आपण जाणून घेत आहोत. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत. महाविकास आघाडीकडनं वसंत मोरे हे इच्छुक आहेत, त्या पद्धतीने गाठीभेटी नेत्यांच्या घेतात ते महाविकास आघाडीच्या. त्याचप्रमाणे ravindra dhangekar जे आहेत आता आमदार आहेत पुण्यातून, ते सुद्धा इच्छुक आहेत आणि मोहन जोशी आहे यांचं देखील नाव आहे चर्चेमध्ये आहे. तुम्हाला काय वाटतं उमेदवारी महाविकास आघाडीची कोणाला गेली पाहिजे?
आम्हाला तसं बघायला गेलं तर धंगेकरांना दिली तर खूप बरं होईल.
धंगेकरांना.
हो.
मोहन जोशी किंवा वसंत मोरे का नको?
याच्या मागचं कारण आहे, तुमच्या मनात धंगेकर आहेत पण त्याचं काहीतरी कारण असेल.
कामं भरपूरच चालू त्यांचे, भरपूर काम.
कामं भरपूर चालू आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की उमेदवारी जी आहे महाविकास आघाडीकडनं कोणाला दिली गेली पाहिजे?
असं पाहिलं सर्वसामान्यांचा जर आवाज बघितला तर आत्ता जर बघितलं प्रामाणिकपणाने प्रभागामध्ये तर त्यांना संधी जर केंद्रामध्ये दिली तर रवींद्र साहेब धंगेकर साहेबांना दिली तर आमचं तसं म्हणणं आहे.
काय होणार आहे म्हणजे त्यांना उमेदवारी दिली आणि ह्या दोघांना उमेदवारी दिली नाही तर काय नेमकं कसं होईल? कारण का पुण्यात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार murlidhar mohol जे आहेत ते महापौर आलेले स्ट्रॉंग उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधामध्ये टफ फाईट देणारा उमेदवार कोण असेल?
टफ फाईट असं म्हणता येणार नाही, पण कामाच्या ह्याच्यावरती पाहिलं तर धंगेकर यांना प्राधान्य द्यावं असं आमची सर्वसामान्यांची इच्छा आहे.
कामाचं प्राधान्य बघता रवी धंगेकर यांना जे आहे तिकीट मिळावं असं यांची सर्वसामान्यांची इच्छा आहे. काय वाटतं दादा, नेमकं कोणाला दिलं गेलं पाहिजे? तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे? रवी धंगेकर, वसंत मोरे की मोहन जोशी?
वसंत मोरे.
वसंत मोरे. काय कारण आहे म्हणजे वसंत मोरेंकडं असं सगळेच वसंत मोरेंचं नाव घेतात?
आहेत वसंत मोरे सगळीकडं.
हां, त्याच्यामुळे वसंत मोरे यांचं नाव घेतलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.
हल्ला.
अजून आपण काही लोकांना विचारूयात की नेमकी काय इच्छा आहे. की दादा
नाही, आम्ही पुण्यातले नाही, आळंदीचे.
पुण्यातले नाहीत, बरं कुठले आहात? आळंदीचे. तुमच्या इकडे उमेदवार कोण आहेत?
आमच्या इकडं काय अमोल कोल्हे असतील.
हां, आता त्यांच्या विरोधामध्ये आढळराव पाटील जे आहेत आता ते राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे आणि तिकडून ते उमेदवारी घेणार आहेत, तर काय वाटतं कोण निवडून येईल?
काय नाही, जे आहे त्यांनाच देऊ आम्ही, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. तुम्ही दादा पुण्यातला आहात का बाहेरचे आहात? कसं आळंदीचे आहात. तुमच्या इकडं कोण असेल उमेदवार?
आमच्याकडे अमोल कोल्हेच असतील उमेदवार आणि तेच येतील. ऑलरेडी आढळरावांनी 3 टर्म काढलेले आहे, तसं मागच्या वेळेस त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे लोकांनी. त्यामुळे आता नवीन उमेदवार शक्यतो त्यांच्या पुढं नाही हे होणार. अमोल कोल्हेच रिपीट होतील परत.
काही भागांमध्ये जे आहेत पुण्याच्या बाहेरच्या मतदारसंघातील देखील लोक आपल्याला भेटत आहे, त्यांच्या मतदारसंघातील देखील आपण जाणून घेत आहोत. पुण्याच्या बाबतीमध्ये मोहन जोशी, ravindra dhangekar की वसंत मोरे?
वसंत तात्या मोरे.
काय कारण वसंत तात्यांचं कारण?
म्हणजे त्यांचंही काम चांगलं आहे, तर त्यांचंही ते झालं तर काही हरकत नाही असं वाटतं मला.
त्यांनी निवडणूक लढवायचं हे मनावर घेतलेलं आहे, मात्र त्यांना उमेदवारी दिली नाही तर त्यांच्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला फायदा होऊ शकतो असं होईल?
होऊ पण शकतो असं वाटू शकतो.
तुम्हाला काय वाटतं की उमेदवारी कोणाला दिली पाहिजे महाविकास आघाडीने?
वसंत तात्यांनाही दिली तरी काही हरकत नाही, त्यांचंही काम चांगलंच आहे, तेही काम करणारेच आहेत. आणि असं काही नाही, जनतेला जे प्रिय असतील ते येतील.
वसंत मोरे यांना देखील पसंती पाहायला आपल्याला मिळते. महाविकास आघाडीकडनं कोण अशी चर्चा चालू आहे सगळे. भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत murlidhar mohol हे महापौर राहिलेले आहेत. टफ फाईट होणार आहे पुण्यामध्ये, त्यांना टफ फाईट देण्यासाठी कोण उमेदवार असला पाहिजे?
माझ्या मतेने तर धंगेकरच पाहिजे. सध्या तर मी तिथं राहायला आहे, कामं त्यांचे 24 घंटे चालू आहे. पण बाकीचे बी असतात, पण जास्त करून मला ह्यांना चान्स एक द्यावा, आपलं वसंत तात्या मोरेंना चान्स द्यावा, हे माझ्या असं मला असं तर वाटतं, त्यांना एक चान्स द्यावा. कारण का आपण सोशल मीडिया माध्यमातून इतर चर्चेमध्ये वसंत तात्या मोरेंचं नाव आपण ऐकतो, त्यांना एक संधी मिळावा मला असं वाटतं.
मग पण पुण्यात तुम्ही राहायला मात्र धंगेकरांच्या वॉर्डामध्ये आहात, त्यांच्या मतदारसंघात आहात, मात्र उमेदवारी जी आहे ती वसंत मोरेंना मिळावी असं तुम्ही म्हणताय, काय कारण आहे याच्यामागे?
कारण म्हणजे राहतो मी तिथं, बात बरोबर आहे. आत्तापर्यंत आपण मागच्या इलेक्शनला बी आपण धंगेकरलाच मतदान निवडून दिलेलं आपण आहे, पण वसंत मोरे जे प्रामाणिक जे कामं करतात ते आपण सतत बघत आलेलो आहे, म्हणून असं वाटतं की त्यांना चान्स मिळावा.
वसंत मोरेंना पसंती आहे.
हो.
मोहोळांच्या विरोधात ते निवडून येऊ शकतात का?
नाही, तसं तर आता हे राजकारण आहे, मी सांगू शकत नाही, पण मला असं वाटतं त्यांना चान्स मिळावा.
महाविकास आघाडीकडनं नेमकं उमेदवार कोण असणार आहे ह्या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा चालू असताना ravindra dhangekar असतील, मोहन जोशी असतील किंवा आता मनसेमधनं बाहेर पडलेले वसंत मोरे असतील, या तिघांच्या नावाची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, उमेदवारी कोणाला गेली पाहिजे?
उमेदवारी गेली पाहिजे, त्या धंगेकरलाच गेली पाहिजे.
धंगेकरांना गेली पाहिजे का बरं? धंगेकरांना का गेली पाहिजे?
कामं होतात ना.
कामं होतात. आता murlidhar mohol जे आहे त्यांचं नाव भारतीय जनता पक्षानं
ते आता पहिल्यांदा झालेले आहे, पहिल्यांदाच उमेदवार झालेले murlidhar mohol.
कोण?
ह्याच्या आधी काय कार्य आहे का? काहीच नाही.
ते महापौर होते ना, महापौर
महापौर होते, पण ते एवढे काय प्रसिद्ध झाले का? नाही झाले.
नाही झाले. मग धंगेकरांचंच नाव का?
धंगेकर आता निवडून आलेल्या लोकांची कामं करतात, लोक सांगतात ना, कामं होणार तुमची.
मग मोहन जोशी आणि वसंत मोरे यांच्यामध्ये जे आहे त्यांना डावलून धंगेकरांना तिकीट दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, धंगेकर.
तुम्हाला काय वाटतं काका, नेमकं उमेदवारी जी आहे महाविकास आघाडीकडनं कोणाला दिली गेली पाहिजे?
काय, धंगेकर चांगले आहेत. धंगेकरांना दिलं तरी चांगलं आहे धंगेकरांचं काम.
murlidhar mohol जे आहेत पुण्याचे महापौर राहिलेले आहेत, त्यांना धंगेकर जे आहेत ते टफ फाईट देऊ शकतात का?
हा, देऊ शकतात ना, देऊ शकतात ते पण. टफ फाईट करू शकतात ते बी, कारण ते आज स्टेप स्टेपनी गेलेलीच लोक आहेत ते. आता हे कसं महापौर ते डायरेक्ट खासदार, त्यापेक्षा तरी मधली स्टेप जी आहे आज त्यांनी थोडेफार का होईना त्याच्यामध्ये काम केलेलं आहे ना आमदारकी या हिशोबाने, तर आता थोडं त्यांना पुढं.
पण कुठं जास्त काळ तर काम नाही केलं त्यांनी, अगदी 2च वर्ष, तर अजून 1 वर्ष शिल्लक आहे.
तरी लोकांशी त्यांचा आहे संपर्क आहे चांगला.
लोकांचा संपर्क आहे म्हणून धंगेकरांना तिकीट दिलं पाहिजे. मात्र वसंत मोरे जे आहेत त्यांचं देखील लोकांमध्ये काम आहे, ते देखील चांगलं काम करतात, त्यांना उमेदवारी का नको?
आता ते म्हणजे कसं आता अजून त्यांच्या पक्षातनं ते बाहेर पडले आहेत, त्यांनी अजून त्यांचं मत कुठल्या पक्षात जाणं ना जाणं आणि त्यांचं कार्य, आता हे जे मूळ पक्षातले लोक असतात त्यांना सिनियर लोकांप्रमाणे त्यांना धंगेकरांना मिळालं पाहिजे.
मूळ पक्षातला माणूस म्हणून धंगेकरांना दिलं गेलं पाहिजे असं काका म्हणतात आहे. मात्र वसंत मोरे जे आहेत त्यांचं देखील काम पुण्यामध्ये चांगलं आहे, ते देखील चर्चेचं नाव आहे. त्यांना उमेदवारी न देता वसंत मोरेंना द्यावी असं तुम्हाला काय वाटतं? वसंत मोरेंना न देता रवींद्रनाथ धंगेकरांना द्यावी असं तुम्हाला काय वाटतं?
जास्त संपर्कामध्ये नाही ना मोरे, हे कसे धंगेकर संपर्कामध्ये, त्याच्यामुळे त्यांना द्यावं.
पुण्यातनं महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार कोण हवा? वसंत मोरे, ravindra dhangekar आणि मोहन जोशी या तिघांची नावं जी आहेत ती महाविकास आघाडीकडनं चर्चेत आहेत. तुमच्या मनातलं नाव काय? उमेदवारी कोणाला गेली पाहिजे?
माझ्या मते ravindra dhangekar योग्य उमेदवार आहेत.
बाकीच्या दोघांपेक्षा ravindra dhangekar हे योग्य उमेदवार आहेत असं का वाटतं?
कारण आहेत, काम आहेत त्यांची, भरपूर वर्ष काम करतायत आणि एक नवीन चेहरा आहे आमदारकीच्या हिशोबाने, त्यामुळं वाटतंय तसं.
ravindra धंगेकरांना द्या.
आणि टफ फाईट देऊ शकतं त्यांना.
murlidhar mohol महापौर राहिलेले आहेत पुण्याचे, त्यांना टफ फाईट देण्यासाठी हाच चेहरा असेल.
ravindra dhangekar हाच चेहरा पाहिजे.
मात्र वसंत मोरे जे आहेत ते सुद्धा गेले अनेक वर्ष महापालिकेमध्ये आहेत आणि लोकांचे देखील काम करतात, त्यांचे नाव चर्चेमध्ये आहे, तर त्यांना उमेदवारी न देता रवींद्र धंगेकरांना?
त्यांना पक्षामध्ये कोण हे करणार ना, म्हणजे ते आत्ता पक्ष सोडून आले, तिथनं त्यांना अपक्षच उभं राहावं लागणार आणि अपक्षाला तेवढं वाव नाही मिळत. आणि मोहन जोशींचा तर काय हे नाही वाटत एवढा.
मोहन जोशींचं नाव चर्चेत नाही असं म्हणतात. मोहन जोशीचं नाव चर्चेत नाहीये, मोहन जोशीचं नाव चर्चेत नाहीये. मात्र ravindra dhangekar जे आहेत त्यांना उमेदवारी दिली गेली पाहिजे. मोहन जोशी जे आहेत ते अजून तरी चर्चेचा विषय बनलेला नाही आणि वसंत मोरे जे आहेत त्यांनी पक्ष सोडला असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं, उमेदवारी महाविकास आघाडीकडनं कोणाला दिली गेली पाहिजे?
धंगेकरच.
का बरं ravindra dhangekar यांना उमेदवारी का?
कारण धंगेकर कसं आहे माहिती आहे का, काम करणारा माणूस आहे तो आणि जुना माणूस आहे, पहिल्यापासून पक्षामध्ये काम करतो तो, त्याच्यामुळं धंगेकर हे योग्य माणूस.
हां हां. मात्र वसंत मोरे जे आहेत त्यांचं पण नाव चर्चेत आहे, अनेक वर्ष महानगरपालिकेत काम केलेले आहे, सर्वसामान्यांसाठी काम करणारा चेहरा आहे.
नाही, ते बरोबर आहे, पण ते वसंत मोरेंचं कसं आहे माहिती आहे का, वसंत मोरे ते आत्ताशी जरा ह्याच्यामध्ये आलेत, पण धंगेकर माणूस योग्य माणूस आहे, पण आमच्या हिशोबाने.
murlidhar mohol जे murlidhar mohol जे BJPकडनं आता पुण्याचे उमेदवार आहेत त्यांना टफ फाईट देऊ शकतात?
हो, तो पॉईंट येणार. धंगेकर माणूस चांगलाच आहे, भारी माणूस आहे लय.
तुमच्या मनातलं नाव आहे. मात्र यात बाकीचे जे दोन माणसं आहेत, मोहन जोशी असतील किंवा वसंत मोरे असतील, यांना नाकारून रवींद्र धंगेकरांनाच का उमेदवारी द्यावी?
कारण त्यांनी त्यांचं काम आम्ही बघितलेलं आहे, त्यांचं काम आम्ही बघितलेलं आहे, त्यामुळं 100% तोच माणूस पाहिजे. आता बी ह्याच्या इलेक्शनला बी बघितलं आम्ही, पोटनिवडणूकच्या, माणूस भारी येतो, आमची मतं त्यांचंच आहे आणि तोच माणूस येणार आहे.
महाविकास आघाडीची नेमकी उमेदवारी कोणाला अशी चर्चा जी आहे आता आमची चालू आहे. महाविकास आघाडीकडनं तीन जी नावं आहेत ती चर्चेत आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे मोहन जोशी, दुसरं काँग्रेसचं नाव आहे ravindra dhangekar आणि आत्ताच मनसे सोडलेले वसंत मोरे जे आहे ते महाविकास आघाडीच्या नेत्यांची भेट घेतात, ते त्यांना उमेदवारी मिळावी महाविकास आघाडीकडनं म्हणून. नेमकं काय वाटतं एक पुणेकर म्हणून, पुण्याची लोकसभा लढवण्यासाठी महाविकास आघाडीकडनं कोण उमेदवार हवा?
2 नंबर.
काय नाव?
धंगेकर साहेब. धंगेकर.
का बरं धंगेकर साहेबांचीच का पसंती?
त्यांचं काम चांगलं आहे ना, तळागाळावर यांचं काम केलेलं आहे.
मोहन जोशी आणि वसंत मोरे ही देखील दोन नावं चर्चेत आहेत. त्या दोन नावांच्या ऐवजी ह्याच नावाला फेफर करण्याचं काय कारण आहे?
नाही, सिनियर आहे ते. आणि मोहन जोशी म्हणजे तळागाळापर्यंत पोचलेले नाहीत माणसामध्ये.
बरं.
हां, आणि मोरे साहेब जे आहेत ना, त्यांनी आता पक्ष बदलला आहे ना, हां, त्यामुळे त्यांना चान्स मिळणं अवघड आहे आघाडीकडनं.
मात्र समोरचा जो उमेदवार आहे murlidhar mohol, हे जे उमेदवार आहे ते महापौर राहिलेले आहेत, त्यांच्यासमोर टिकावं लागणं जे आहे ते शक्य आहे का धंगेकरांचं?
नाही, टिकावं लागणं हा विषय पुढचा आहे, पण एक ताकदवान नेता म्हणून धंगेकर साहेबांना पाहिलं जातं.
उमेदवारी दिली गेली पाहिजे.
हां.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की काय कोणाला उमेदवारी दिली गेली पाहिजे?
ravindra dhangekar साहेबांना, कारण की त्यांचं काम असं आहे की खालच्या पातळीपर्यंत पोहोचतात ते, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आपले काम करतात, त्याच्यामुळे त्यांचा एक फर्स्ट पर्याय त्यांचा राहू शकतो. दुसरं मोहन जोशी साहेबांचं एवढं नाही आहे, अगोदर होते, आता कसं त्यांचं वय पण झालेलं आहे, त्याच्यामुळं त्या हिशोबाने पाहिलं तर ravindra dhangekar साहेब आहेत.
वसंत मोरेंच्याबद्दल काय तुमचं मत?
वसंत मोऱ्यांचं आणखी फायनल झालंच नाही ना, का झाले फायनल? नाही.
नाही, अजून फायनल नाही झालं, मात्र महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळावी म्हणून ते महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटतात आहे. ते शरद पवारांना भेटले काही दिवसांपूर्वी, 2 दिवसापूर्वी ते मुंबईमध्ये त्यांनी संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांकडे सुद्धा ते जाऊन भेटून आलेले आहे.
वसंत मोरे साहेबांचं मनसेमध्ये पण काम चांगलंच होतं, असं नाही की त्यांचं पण Politics करिअर पाहायला गेला तर त्यांचं पण चांगलंच आहे, कारण की ते पण प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतात, परंतु जोपर्यंत त्यांचं फायनल नाही होत तोपर्यंत सांगता येत नाही. ravindra dhangekar साहेबांचं एक पहिली पसंती आमची राहील.
ravindra dhangekar पहिली पसंती, ravindra dhangekar जे आहे ती पहिली पसंती राहील. आपल्यासोबत अजून एक जण आहेत. काका बोला बोला, काय होत नसते. तुमच्या मनातलं नाव कोण? ravindra dhangekar, मोहन जोशी की <laughs> मोहन जोशी की वसंत मोरे?
कसं आहे, मोहन जोशी आहेत ना, हे सिनियर आहेत, सिनियर पर्सन आहेत ते. गेले काँग्रेसमध्ये आहे ना जवळपास 15 ते 20 वर्ष झालेत. ते ऑलरेडी आमदार म्हणून निवडून पण आलेले आहेत. आता त्यांना खासदारकी द्यायला काय हरकत नाही आहे.
मोहन जोशींना.
मोहन जोशी.
पण मात्र मोहन जोशींचा टिकाव जो आहे तो मुरली मोहोळांच्या समोर लागेल का?
हां, लागेल, डेफिनेटली लागेल, कारण त्यांचं काम पण झालेलं आहे. बाकीच्या भागात आहे ना, पुण्याच्या आउटसाईडला चांगलं काम झालेलं आहे.
मोहन जोशींना उमेदवारी मिळावी असं तुमचं मत?
हो.
संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या पुण्यातून आपल्याला मिळत आहेत. खरं तर मोहन जोशी असतील, वसंत मोरे असतील किंवा ravindra dhangekar असतील, नेमकं ह्यांच्यापैकी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी कोणाला मिळते हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरते. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.